चोचेत प्रसाद घेऊन तो अरण्याच्या मार्गाने जात होती घार. जात असताना चोचेतून काही कण खाली पडले आणि नेमकंच त्या जागेवर अंजनी माता तप करत होती. अंजनी माता तपाला बसलेली या. आमचे नामदेवराय गोड अभंग गातात. पिंड घारीने झडपिला, अंजनीने तो सेविला, अंजनीच्या तपासाठी महारुद्र आले कोठी. चैत्र शुद्ध पौर्णिमेशी सूर्योदय समयेशी महारुद्र प्रगटला, नामा म्हणे म्या वंदिला. तो प्रसाद घेऊन जात असताना अंजनी माता नामचिंतन करत होती, पण हातात अचानक प्रसाद पडला आणि तो प्रसाद बघण्यासाठी डोळे उघडले. माझ्या हातात काय आहे? दिसला प्रसाद. तो प्रसाद तोंडात टाकत असताना डोळे उघडले, प्रसाद कायच आहे? समोर नजर गेली, अरण्यात बसली होती नामचिंतन करायला अंजनी माता. आणि नामचिंतन करत असताना एकांत असावा, लोकांत नाही. नामचिंतन भगवानांना एकांतमध्ये होतं, लोकांतमध्ये नाही. माळजप करायची असेल तर एकांतमध्ये करायची. लोकांतमध्ये करणं म्हणजे लोकांना दाखवतोय आपण परमार्थ, आणि लोकांतमध्ये केलेला परमार्थ तो कधी भगवंत भेटत नाही. कारण आपण दकाडीशनी करतस ना, ते त्याला आवडत नाही. त्याला ते आवडस जे बिगर देखावाना करणं पडस. बरोबर आहे ना? आपला परमार्थ बडा देखावाना शे, आपला धावता परमार्थ शे. थोडक्यात सांगू का आपला परमार्थ? एक भाऊ, एक काका वारीला जायला पोरगाला सांगी ग्या म्हणे, बावड्या, मी वारीला चालनो, महिनानी वारी भाऊ पंढरपूरनी, देव धुई टाकत जायजो म्हणे, देवपूजा करलेत जायजो. चालेल म्हणे पप्पा. आता पोरगाला जबाबदारी बाप दिसनी, दिंडीमा निंग्या. पोऱ्यानी पहिला दिन देव धोई लिना, दुसरा दिन देव धोई लिना, तिसरा दिन कसा तरी देव धोया, चौथा दिनले मायले इचारे म्हणे, माडीव. म्हणे, काय रे भाऊ? ओ मम्मी. काय रे भाऊ? आई कितला दिन? म्हणे, भाऊ तुन बाप फिरी तो चाली म्हणे. आणि म्हणे, मन बाप कवी? म्हणे, महिनामा. आव म्हणे आई, रोज न एक एक देव धोवापेक्षा असं करस, बठा देव एकटे धोई लेस म्हणे, येरवर लई जायशी. यानी बठा देवसना गासोड बांधली ना येरवर लई ग्या. आपला परमार्थ सांग राहिलो मी. बठा देवसना गासोड बांधली येरवर लई ग्या. बठा देव बादलीमा मोक्या करली ना, बादली दोर बांधली ना, अख्खी बादली येरमा सोडली. याना बजेट असा, बादली बादली सोड दिसू, बठा देव धोवाय जातीन बादली वर काढ लिसू, यानी बादली खाले सोडी ना साहेब. ज्या चांदीना देव होतात, पत्राना देव होतात, त्या वर पाणीमा तरंगी घ्यात, आणि ज्या जड जड होतात त्या बादलीमा राही घ्यात. जसा आमना लड्डू गोपाल, तुमना लंगड्या देव. लंगड्या देव ते इथलं भारी म्हणलेतच ना लोकी. लंगड्या देव, लंगड्या देव नाही तो. हो, त्याले लड्डू गोपाल म्हणतात. आणि दुसरी भाषामा खंडेरायाचा इंगळोजी प्रधान आहे तो. विठ्ठल, विठ्ठल.
ज्या जड जड देव होता त्या बादलीमा राही ग्यात, चांदीना देव, पत्राना देव वर तरंगी ग्यात. भाऊनी बादली काढी, ज्या जड होता तिथला संस्कार सोड बांधली ना घर लईन देवारावर गासोडन गासोड टी दिना. माय म्हणे, बावड्या, अरे त्या देवसले अष्टगंध बुक्का ते लाव रे भाऊ. नको म्हणे माडी. का बर भाऊ? माडी, अष्टगंध बुक्का लावायला चालणार नाही म्हणे. काय जाय भाऊ? म्हणे, माडी, बाकीना देवसनी येरमा आत्महत्या करणी नाही म्हणे. का रे बावड्या, तुले लाज तरी वाटस का? माय म्हणे ना सत्यानाश होतो, मरी माय पाड जातो ले, तू देवसले असा होतस का रे? माय रागवायला लागली. बाळ्या म्हणे, मायना कटका सुरू होईना, माय काय 15 दिन शांतता लागू द्यावा. बावड्यान बाई गाव जायला होती. बावड्यानी पयन काढली ना सासरवाडी. बावड्या सासरवाडी मागे सासूबाई देखा जवाई येत असं. जवाई देखता सासूबाई म्हणे, माय जवाई येणार ना, स्वयंपाकले लागते सासूबाई. पण सासूबाईनी बी पहिलं वाक्य जवाई वापर, जवाई बापू म्हणे, काय मामी? म्हणे, मी स्वयंपाक कराय ना तो लोकून असं करा, आज 6-7 दिन घ्या तुमना सासरा वारीला जायला शेतस, आमना देवसले पाणीच लागेल नाही, देव धोई टाका म्हणे. जवाई देव धुवायला लागली ना सासूने, जवाई देव धुवायला लाग्या. आता मायले नाही म्हणताय, सासू नाही म्हणताय का? काय मत आहे तुम्हाला? मायले एका वेळेस नाही म्हणताय, पण सासू नाही म्हणताय का? बट्टा जर नाही म्हण राहणार काय चौघाला धंदा आहे. म्हणजे मायले नाही म्हणा काहीच वाटाव नाही. आपण मन छातीवर हात म्हण राहणार त्या. आणि तेच खरं विषय. मायले सहज नाही म्हणता येत, पण सासूले नाही म्हणता येत नाही. सासूबाईन देवार काढली ना पुढे याऊ पाहुणे बटा देव धुई टाका. जेवण कर, रात कशी तरी निघली. दुसरा दिनले म्हणे, जवाई बापू देव धुई टाका. म्हणे, मायना तरडा माता पैनू, सासूबाई बी ते रोज देवच काढी राहिली दवाले. आता घर बी जाता येत नाही, म्हातारीना कटका आटे रासू ते सासूना कटका, जीवच ठेवणार नाही म्हणे, देव धुवानी बदली उपाधी, आत्महत्या करली सो पण देव धुवानी म्हणे. भाऊनी जंगलना मार्ग धरली ना, येरमा उडी मारो तोपर्यंत येर मालकने हात धरा. म्हणे, काय भाऊ, काय करा ना? म्हणे, मला जीव ठेवणार आणि आत्महत्या करणे. अरे वय ना काय सांगाव नाही, पण मला मरण शे. वीर मालक म्हणे, दादा, तुला कामधंदा कराना दुःख लागस होई, कामधंदा करू नको. तुले बिडी काढीसले पैसा लागतो ते 20-30 रुपये नाही, 50 रुपये रोज ना मी दिसू. तुले काम न दुःख लागस होई, कामधंदा करू नको. तुले एक दोन ड्रेस लागतो ते चार ड्रेस ली दिसू. वा वा, या बाबा. हरी विठ्ठल विठ्ठल.
वा, आपल्या कान्हा देशाची श्रीमंती म्हणजे आमचे महाराजजी, ज्यांनी नुकतंच आता किन्नर आखाड्याचं महंतपद घेतलं ना, महंतपद ज्यांना प्राप्त झालं ते आमचे दादू बाबा, दादू भगत ज्यांना तुम्ही म्हणतात, महाराजजी कीर्तनाला आलेले आहेत. खूप खूप धन्यवाद महाराजजी, thanks. हां, टाळ्या झाल्या पाहिजे महाराजांसाठी. आपला माणूस नाही आपला स्वाभिमान ठेवा ना, बरोबर आहे का नाही? हां, म्हणा बाबाने अशी ताकद आहे ना, गणच पुरुष संसारलेला दिले, बाकी नाही अंग वही घेत अशी वही घेत तशी वही घेत. हां, गणच न मोडता मोडता वाचाडीले म्हणून बाबांनी. हां, आणि आपला माणूस ना आपले स्वाभिमान ठेवणार आहे, बरोबर आहे का नाही? हो. <clears throat> Vitthal Vitthal. सासूबाई रोज देवाला म्हणा देव काढशी यावं म्हणे, आई कितला दिन चाल देवा भाऊ आत्महत्या करली नाही म्हणे. विहिरीत उडी मारणार, विहीर मालकानं हात धरला म्हणे, भाऊ काय करायना म्हणे, मला जीव ठेवणार नाही. विहीर मालक हुशार होता. वेरणा मालक म्हणे, भाऊ आत्महत्या करू नको, तुले जर पुडी काढी ना सोकोय ना 20-30 रुपयांनी 50 रुपया रोज ना मी दिसू, तुले कपडा लागतो असो 3-4 ड्रेस 8 ड्रेस मी ली दिसू, तुला कामधंदा ना दुःख लागस होई कामधंदा करू नको, 2 टाइम ने 3 टाइम जेवण दिसू, अजिबात आता आणि काढी तर ती करू नको, तुला काम ना दुःख लागस होई ना ते काम बी करू नको, फक्त बटी बटी म्हणा देवारा म्हणा देव दोय टाकत जाय म्हणा. हा आपला परमार्थ शे, बरोबर आहे की नाही? हा आपला परमार्थ शे. महाराज, भगवंताला आपलं करायचं असेल तर अंतकरणापासून करावं लागेल, आणि तेच तर माझे तुकोबाराय सांगताय विठ्ठल विठ्ठल. अंजनी माता तपाला बसली होती. तप करत असताना लोकांतमध्ये नाही तर एकांतमध्ये असलं पाहिजे असते ते. माऊली ज्ञानोबाराय सुद्धा नामचिंतनाला एकांतमध्ये बसले होते. मी नेहमी सांगत असताना सांगतो, जे आम्ही आल्याच्या नंतर गळ्यात विणा घेतो ना दादाश्री, पहिला अभंग गातो रामकृष्ण हरी नंतर, रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजनी. त्या अभंगाचा अर्थ अजूनही मन नाराजले बी समजणार नाही काय असं, फक्त म्हणतस मनीषने म्हणतस विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
रूप पाहता लोचनी अभंग कधी गायला माहितीये का? माऊली ज्ञानोबाराय एकांतमध्ये नामचिंतनाला बसले होते. माऊली ज्ञानोबाराय एकांतमध्ये नामचिंतनाला बसले आणि नामचिंतनाला बसले असताना एकांतमध्ये होते, कोणीही बघत नव्हतं आणि त्या जागेवर भगवंताचं दर्शन झालं. तुम्ही म्हणसाल, महाराज, दर्शन कसं झालं असेल? फॉर एक्झाम्पल, तुम्ही इथं बसलात आणि मी जर तुमले याद कर दिलं बहिणीसोन, ताई तुम्ही कीर्तन माई बसेलेत, पण तुम्ही घर दरवाजा उघडा सोडेले, कुकरनी खिचडीनं बोगन बोगन सोडी येले. इगेन डोळ्यापुढे घर, घर इगे ना, खिचडी कुकर दिखी राहणार ना. कीर्तन माटे बटेले पण घरनी खिचडी दिखायला लागे ना. तसंच माऊली ज्ञानोबाराय एकांतमध्ये बसले होते, डोळे बंद करून, आणि भगवंताचं दर्शन झालं. दर्शन झालं, हा आनंद कोणाकडे व्यक्त करावा? कारण घर तुम्ही 50 लाखाचं बांधा की करोड रुपयाचं बांधा, जोपर्यंत शाबासकीची थाप आपल्या पाठीवर पडत नाही तोपर्यंत तुमच्या करोड रुपयाच्या बंगल्याला किंमत नाही. मग माऊली ज्ञानोबाराय सांगतात, मी भगवंताचं दर्शन घेतलं, हा आनंद कोणाकडे व्यक्त करायचा? ऐकणार तर कोणी नव्हतं, एकांतमध्ये बसले होते. मग आनंद कोणाकडे व्यक्त करावा? तेव्हा माऊली ज्ञानोबाराय सांगायला कोणीच नाही म्हणून स्वतःच्या मनाशी संवाद साधतात, स्वतःच्या बुद्धीशी संवाद साधतात आणि स्वतःच्या बुद्धीला सांगतात, ए साधने, ए साधने, मी रूप पाहता क्षणी सुखी झालो. रूप पाहता लोचनी. हा तो अभंगाचं चिंतन जरा वेगळं आहे. तसं माऊली ज्ञानोबाराय एकांतमध्ये नामचिंतनाला बसले होते, तसंच अंजनी माता सुद्धा नामचिंतनाला बसली होती. आणि अंजनी मातेने तो प्रसाद खाल्ला, पण खात असताना डोळे उघडले आणि एक माकड वानर असं झाडांवर उड्या मारत होतो. उड्या कोण मारत होतं? कोण? अरे रे वांदर, वांदर आता ना वांदरे येत रे, कथा कथा कोतस त्या. ते वानर होत, वानर. कारण ते वानर होते म्हणून तर लंका जिंकली महाराज. विठ्ठल विठ्ठल. लंका जिंकणारे होते ते वा नर वांद्रे न जाते. खर तर मायबापांनी मागणी मागताना चांगली मागायला पाहिजे, म्हणजे लेकरं चांगली जन्माला येतात. या बहिणी मंदिर माझ्या त्या देवले सांगते, देवबा मनसून बायले काहीच नाही रे बा, काहीतरी कुत्र मांजर होऊ दे रे देवबा. मग तू कुत्र मांजर मागेले माडी, मग तुला कुत्र मांजर एक मात दे. ते मांजरनी मायक डोळ्याला पिलेच नाही, अर्धी रात पाहिजे कुत्रा मायक बुकत, कारण तूच कुत्र मागेल होत. तर देवना काय दोष?
वानर. हो, तेव्हाचे ते वानर होते महाराज. प्रभूने जर ठरवलं असतं तर सगळ्या समाजाला नेलं असतं लंका जिंकण्यासाठी, रावणाला युद्ध खेळण्यासाठी, रावणासोबत सोबत सगळ्यांना नेलं असतं. पण लंका रावणाची सोन्याची होती आणि लोके इथला वायबार आहेत म्हणे, यासले जर लई दू या रावण युद्ध केव्हा ना राव देतीन या सोनं कोरत बट्टी म्हणे. देव हुशार होता. हो, आणि मला सांगा ना, लोक काय करतात? एखादा जर ट्रक उलटा होईना, ऍक्सिडेंट होईना, तुम्ही तर ड्रायव्हरले उचलतात, पहिले तेलल्या थैल्या उचलतात लोके. हा, गॅसनी गाडी राहिली का सिलेंडर उपाट देतात. मला सांगा, जर लंका तडे लंकामा जर लई जातात माणसे काय करतात दीपक बा दादासाहेब? पहिले सोनं चोरतात ना लोक. हो, तेवढं बरं आहे बा, आंबंडेरना लोके नाहीत तसा. आटे ना मी काही सांगा नाही मायच्या, कारण मी बिगर जेवण ना घुमाला राहील. वानर होता, वानर. वानर उड्या मारत होतं, ते अंजनी मातेनं बघितलं आणि त्याच्यावर नजर गेली, मग तो प्रसाद खाल्ला. बघा परिणाम काय झाला. त्याचे कारण भरपूर आहेत, मी आता 2 दिवसापासून सांगतोय, त्याचे कारण भरपूर आहेत, पण मला आवर्जून एक कारण सांगायला आवडतं संस्कारांसाठी. अंजनी मातेचा पुत्र हनुमंतरायांना शेपूट येण्याचं पहिलं कारण, चर्चा चालली होती तेव्हाच पार्वती माता शंकर भगवंताला सांगत होती, तुम्ही जर प्रभू विष्णू भगवंत जर राम रूपात जात असतील तर तुम्ही हनुमंतराय बनून जासाल तर मीही तुमच्या सोबत येईल. तेव्हा हनुमंतरायानं सांगितलं, माझा तो जो जन्म आहे तो ब्रह्मचारी राहावं लागणार आहे, तुला सोबत येता येणार नाही. आदिशक्ती माता म्हणते, मी पतिव्रत आहे, मी नवऱ्याला सोडून नाही राहू शकत. मग ठीक आहे, शेपूट बनवून सोबत ठेवले आदिशक्तीला, बरोबर आहे ना? पण आता चला दुसऱ्या बाजूनं, माय स्वतः अंजनी माता तपस्वी होती, फक्त प्रसाद खात असताना समोर वानर बघितलं तरी सुद्धा अंजनी माताच्या लेकराला शेपूटही. मग माल सांगा बहिणी सोन, हो देवनी माय प्रसाद खाता खाता वानरणीकडे देखील ना तरी सुद्धा तिना पोऱ्याला शेपटी होणी. तुम्ही दिवस राहतेस आणि तुम्ही टीव्ही समोर बट्टीस बहिणी सोन आणि नको त्या शिरेला धकतीस, ते आपला चित्र बी कसा राहते बहिणी सोन. फक्त कल्पना करा, कारण माय म्हणजे संस्कार देण्याची पहिली शाळा असते बाबाजी. माय म्हणजे संस्कार द्यायची पहिली शाळा असते. हो, आणि लक्षपूर्वक ऐका बरं.
मायबापना संस्कार पोरेसवर उतरतस. तुम्ही म्हणशाल महाराज आई खरं आहे का? हा पटाडी दे काढजो ना, भले विनोदनी झाला लाईन सांगतो. एक पोऱ्या छोट्या मोठ्या चोऱ्या करी भाऊ सोन, छोट्या मोठ्या चोऱ्या करी, पोऱ्या लगीन करान वय मावना, लगीन करान वय मावना, त्या लगीन कर. नेमकं योगायोग असा, तो भाऊ चोर होता, त्याला बायको बी तशीच भेटली चोरटी. ती बहीण बी अशी चालता चालता गली माही कोण्या ताटल्या उपाडले, कोण्या वाट्या उपाडले, छोट्या मोठ्या चोऱ्या करे बा. आता माय बी चोर नि बाप बी चोर, यासमा कुठे संत जन्माली का साहेब? नेमकंच पोरी काय भाऊ चालणार कोण इकरी ले भाऊ, त्याला असा उभा दाबीन पैसा ले मन पहिले नको सौदा आण. अरे पुढे पण नव्हतं भाऊ, किती गोड पोरग आहे. मी बोल राहिलो तरी अशी नाही त्याने. म्हणजे त्यांना असा ना तो मन्ना श्रीमंत आहे बी सिद्ध होई आणि मन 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 अशी म्हणजे नीचच का जरा मस्त आहे भाऊ. पुन्हा असा मग बटे विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.